आपण पाहत आहात E D T V, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
नमस्कार, मी दिलीप होनरकर. दरवर्षी आपलं एक सदर चालू असतं, रणरागिणी. महिलांच्या कर्तृत्वाला उजाळा देणारं हे सदर असतं, महिलांपासून प्रेरणा घेणारं हे सदर असतं. यावर्षी दोन हजार पंचवीसमध्ये आपल्याकडे रणरागिणी आलेले आहेत बदनापूर पंचायत समितीच्या गट विकास अधिकारी सौ ज्योती राठोड मॅडम. त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया की त्यांचा हा प्रवास कसा झाला आणि त्या महिलांसाठी कशा प्रेरणादायी आहेत. राठोड मॅडम, तुमचे E D T व्हीमध्ये खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार.
काय सांगाल स्वतःबद्दल, कसा झाला हा व्हिडिओपर्यंतचा प्रवास?
सर्वप्रथम अ, तुमच्या ह्या अ, हे जे तुम्ही कार्यक्रम घेतायत आणि मुलाखती घेतायत रणरागिणी नावाने, त्या तुमच्या चॅनलच्या निमित्ताने मी सर्व महिलांना आणि जालनेकरांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा देऊ इच्छिते.
धन्यवाद.
अ, तुमच्या मागे रेणुका माता पाठीशी राहो आणि तुम्हाला सगळ्या गोष्टी मिळो आणि जालन्याचा, महाराष्ट्राचा, देशाचा बळीराजा सुखावो ही अ, देवीकडे प्रार्थना करते. अ, सर, मला सांगायला आवडेल की मी जालन्याचीच आहे.
बर, कुठं झालं बालपण?
हो. अ, आमचं गाव केहाळ वडगाव आहे मंठ्यामध्ये, परंतु वडील दानकुवर महिला महाविद्यालयामध्ये क्लर्क होते.
हम्म, हम्म.
आता ते दोन वर्षापूर्वी रिटायर झाले आणि ते आता पुण्याला राहतात.
बर,
आ, माझं शिक्षण असेल, जन्म असेल, सगळं काही जालन्यामध्ये झालेलं आहे.
हे jalna सगळं परिचित आहेच आहे तुम्हाला.
Yes, yes.
कसं होतं बालपण?
मध्यमवर्गीय अ, कुटुंबात जसं मुलीचं बालपण असतं तसं माझं बालपण होतं.
कुटुंबातून?
अत्यंत छान आणि नशीबवान आहे की माझ्या आईवडिलांनी कधी मुलगी म्हणून मला ट्रीट केलं नाही, मुलगा म्हणूनच ट्रीट केलं. आणि जो आता कॉन्फिडन्स असेल किंवा जे काही काम करण्याची माझी अ, इच्छा असते, मानसिकता असते, त्याला कुठेतरी आईवडिलांचे संस्कार आहेत की तू कमी नाही आहेस, तुला जे योग्य वाटतं ते तू कर.
बर बर
तर अ, ते संस्कार माझ्यामध्ये आहेत आणि खूप नशीबवान समजते की ज्या अ, सोसायटीमधून मी आली आहे किंवा ज्या कास्टमधून मी आली आहे, त्यामध्ये तांड्यामध्ये मुलींना शिकवलं जात नाही, खूप कमी वयात लग्न करून दिलं जातं किंवा काही लिमिटेशन्स आजही मुलींना आहे.
आहेत आहेत आहेत.
परंतु माझ्या फॅमिलीमध्ये मला तशा पद्धतीची कधीच ट्रीटमेंट भेटली नाही. अ, शिक्षणाच्या बाबतीत असेल, जॉब सिलेक्शनच्या बाबतीत असेल, प्रत्येक निर्णय असेल, इव्हन माझ्या लग्नाचा निर्णय असेल, सगळे डिसिजन्स मी माझ्या मनाने आणि आईवडिलांशी डिस्कस करूनच घेतलेले आहेत.
हम्म, हम्म, हम्म.
त्यामुळे अ, छान बालपण गेलेलं आहे.
तर BDOच्या पोस्टपर्यंत म्हणजे गटविकास अधिकाऱ्यांच्या पदापर्यंत, ह्या खुर्चीवर बसेपर्यंत कुठल्या कुठल्या परीक्षा द्याव्या लागतात आणि कसं ह्या रस्त्याकडे येता येतं?
टू बी व्हेरी फ्रँक, मला एम पी एस सीचं एम माहीत नव्हतं.
बर.
अ, मी दहावी बारावी जालन्यातच केली. डी एडसुद्धा माझं जालन्यातच झालं आणि डी एडची सी ई टी झाली नाही म्हणून अ, छत्रपती संभाजीनगरला सी ई टीच्या प्रिपरेशनसाठी आम्ही गेलो होतो.
हम्म, हम्म.
पण सी ई टी झाली नाही म्हणून एम पी एस सीकडे वळले. परंतु रिलायबलचे आकाश सर आहेत, वेल नोन टीचर आहे आणि अ, माझं इन्स्पिरेशन आहे ते. अ, त्यांनी मला सांगितलं की तू करू शकते, तू कर. त्यानंतर मी एस टी आयची एक्झाम दिली. एस टी आयचं सिलेक्शन झालं आणि त्याच पंधरा वीस दिवसानंतर पी एस आयचं पण सिलेक्शन झालं, परंतु मी पी एस आय घेतलं नाही, एस टी आय केलं.
म्हणजे आज इथं नसता दिसला तर तुम्ही एक पी एस आय म्हणून दिसला असतात.
एस टी आय तरी मी होतेच.
बर बर.
<laughs> एस टी आय मी चार महिने केलं, दोन हजार तेवीस November.
ओके. S T I म्हणजे काय म्हणता येईल तुम्हाला?
सेल्स टॅक्स इन्स्पेक्टर म्हणून मी एम पी एस सीमधून सिलेक्ट झाले होते.
ओके. सिलेक्ट झाला होता.
दोन हजार तेरामध्ये माझं सिलेक्शन झालं आणि त्याच नंतर सहा महिन्यामध्ये assistant block development officer M P S सीमधून मी क्लिअर केली. मग ते मी सोडून दिलं, कारण की ग्रॅज्युएशननंतर लगेच बावीसाव्या वर्षी मला नोकरी लागली आणि मुंबईसारख्या ठिकाणी एकटीला राहायला नको वाटायचं.
हम्म, हम्म.
आणि ते एक अ, एक असतं ती अ, ओढ असते की मला समाजसेवा केली पाहिजे.
बर.
ते डोक्यामध्ये जे असतं आपल्या तरुण असताना की नाही आपल्याला सोशल सर्व्हिस केली पाहिजे, लोकांसाठी केलं पाहिजे.
हम्म, हम्म, हम्म.
तर मग ही पोस्ट मला आवडली होती.
पण आता तुमच्या पा पायाजवळ तीन पोस्ट लोळण घेतात, पी एस आयची एक, एस सेल टॅक्स ऑफिसरची एक आणि BDO ची एक.
येस,
आता खरं त्या तिन्ही ज्या नोकऱ्या आहेत ह्या समाजकार्याच्या आहेत किंवा शासकीयच्या आहेत.
बरोबर.
मग ह्याच्यात काय वाटलं तुम्हाला BDO मध्येच रुबाब वगैरे असं काही, हाताखाली नोकर चाकर असं काही?
ते एक अट्रॅक्शन असतंच की गाडी असते, अ, खूप मोठी यंत्रणा आपल्याकडे असते आणि अ, सगळ्यात महत्त्वाचं शासनाच्या वेगवेगळ्या योजना आपल्याकडूनच राबवल्या जातात आणि लोकांची सेवा करण्याचं एक आपल्याला पेड सर्व्हिस आपण देऊ शकतो.
का? हम्म. हम्म, हम्म. बरं.
ते अ, अट्रॅक्शन होतं की आपण एक ऑफिसर म्हणून राहिलं पाहिजे. त्यामुळे मी असिस्टंट BDOकडे वळले.
आता अ, ज्यावेळेसपासून या खुर्चीवर बसला त्यावेळेसपासून ज्या योजना राबवताय, काम करताय, त्याच्यात अ, समाधान होतंय का तुमचं? म्हणजे त्याच्यात समाधान म्हणजे अ, काही बऱ्याच अडचणी येतात, काही शासनाच्या अडचणी, काही तुमची इच्छा असूनही करू शकत नाहीत किंवा काही लोकप्रतिनिधींच्या अडचणी येतात. मग जे करतात त्याच्यात समाधानी आहेत आज तुम्ही?
मानलं तर आहे, नाही मानलं तर नाही आहे.
<laughs>
परंतु खरंच अ, खूप चॅलेंजिंग पोस्ट झालेली आहे. बऱ्याच अ, अभियान असतात, बरेचसे विषय असतात, बऱ्याच मीटिंग्स असतात आणि टार्गेट ओरिएंटेड आता सगळं झालेलं आहे की इतकं घरकुलाचं उद्दिष्ट पूर्ण झालं पाहिजे, इतके कामं झाले पाहिजे आणि सगळं टाईम बॉन्डिंग असतं, त्यामुळे कुठेतरी स्ट्रेस असतोच. परंतु समाधान हे आहे की ग्रामीण स्तरावरच्या महिला असतील अ, किंवा जे गरजू लोकं आहेत त्यांच्या उपयोगी आम्ही पडत आहोत आणि चांगल्या पद्धतीचं का काम करण्याची संधी मला याच्यातून मिळते.
हं, हं. आता तुम्ही मंठ्याचा उल्लेख केला, तुम्ही मंठ्याच्या म्हणून. तर मंठ्याला एक रेणुका देवीचं मंदिर आहे, तुम्हाला परिचित असेल.
हो. हो, हो.
कधी अ, जायचं काम पडलं, कधी गेलात तिथे?
हो, खूप वर्षांपूर्वी अ, म्हणजे खूप लहान होतो तेव्हा वडिलांनी नेलं होतं मला आणि बऱ्याच आठवणी आहेत. अ, नवरात्रीच्या तर खूप आठवणी आहेत.
मग एखादी आठवत असेल तर तिला एकदा पुनर्उजाळा देता येईल.
बिलकुल, बिलकुल. अ, माझ्या नानी-नाना म्हणजे आईचे आई-वडील, नानी-नाना आम्ही म्हणतो.
बरं. हो, हो, हो. अ, त्या बंजारा भाषेमध्ये नानी नाना असं.
त्यांचे Yes, yes.
याडी पण म्हणतात, ते याडी कोणाला म्हणतात अ, बंजारा?
आईला याडी म्हणतात.
आईला याडी म्हणतात. हां.
तर अ, नानी-नानाकडे बैलगाडी होती आणि कोकर्शा देवी फेमस आहे मंठ्यामध्ये.
ओके. हं, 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 हं.
तर अ, उन्हाळ्यामध्ये त्याची यात्रा भरते आणि खूप मोठी जंगी यात्रा ती असते. आम्हाला उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये त्याचं ते अ, अट्रॅक्शन होतं, की आता आपल्याला ते कोकर्शा देवीच्या जत्रेत जायचं आहे.
बरं.
तर अ, आम्ही बैलगाडीमध्ये ती बैलगाडी सजवून अ, तिथे मग जेवण बनवायचं, अ, त्या जत्रेमध्ये दिवसभर फिरायचं.
बरं, बरं.
असं छान अ, तो दिवस आमचा जायचा.
आता काय वाटतंय? आताचं नवरात्र पाहतात आणि तुम्ही साधारणतः पंचवीस वर्षापूर्वीचं नवरात्राचं कदाचित असावं. या पंचवीस वर्षांमध्ये जे बदल झाले, स्थित्यंतर झालेत, काय सांगाल याच्याबद्दल?
अ, माझं असं वैयक्तिक मत आहे, की आता अ, सिम्प्लिसिटी राहिली नाही कुठल्या गोष्टीमध्ये.
हं, हं.
म्हणजे प्रत्येक गोष्टीचा दिखावा खूप सुरू झालेला आहे. इव्हन आता नवरात्रीमध्ये आमच्या काळामध्ये म्हणजे आम्ही लहान होतो तेव्हा अ, दहा रुपये पन्नास रुपये आम्हाला दिले जायचे आणि जा मस्त जत्रा करून.
हं, हं.
त्यात आम्ही खूप खुश होतो.
<laughs>
पण आता सोशल मीडिया असेल किंवा मग अ, व्ह्यूज मिळवण्यासाठी असेल, अ, खूप काही गोष्टी दाखवल्या जातात.
हां. <clears throat> हं, हं. म्हणजे आता हा दिखावा चालू आहे. त्यावेळेस मनातून मनातून त्यावेळेस जत्रा असायची.
हो, असं मला वाटतं. Yes, yes, yes.
काय सांगाल अजून आता जे नवरात्रात वेगवेगळे रूपं यायला लागले आहेत, महिलांचे विशेष करून, कारण महिला राज आलेला आहे.
बरोबर.
अ, वेगवेगळ्या कल्पना यायला लागल्या आहेत. अं, जसं की आता नऊ रंगाच्या साड्या, दांडिया ह्याचं प्रमाण वाढायला लागलं आहे आणि सोशल मीडिया पण वाढतोच आहे.
हो. हं, हं, हं.
मग ह्याच्यात काही दुष्परिणाम होताना तुम्हाला काही वाटतेत का, की समाजावर याचा काय परिणाम होतो आहे? सोशल मीडिया किंवा अ, हे जे खर्चिक काम आहे असं मी म्हणतो हां, तुमच्या दृष्टीने नसले तरी.
हं, हं, हं. बरोबर, बरोबर.
तर तुम्हाला काय वाटतं याबद्दल?
माझं असं मत आहे, की महिलांना मोकळा श्वास भेटण्याची एक संधी आहे.
बरं.
नऊ दिवस त्या नटतात, मुरडतात, त्यांना एक अ, स्पेशल स्वतःसाठी वेळ द्यायला मिळतो आणि चांगली गोष्ट आहे त्या नऊ दिवसाच्या साड्याच्या निमित्ताने स्वतःला वेगळ्या दृष्टीने बघतात. अ, आणि छान वातावरण असतं महिलांमध्ये एक वेगळं. माझ्या आता माझी आई मी जेव्हापासून बघतेय नऊ दिवसाचे उपवास करते.
हं. बरं.
अत्यंत अ, म्हणजे कडक तिचे उपवास असतात. नऊ दिवस ती अ, मन मनोभावे त्या देवीची पूजा करते आणि महिलांसाठी नवरात्र खूप स्पेशल सण आहे असं माझं मत आहे. आणि राहिला प्रश्न सोशल मीडियाच्या यूजचा, तर अ, तो किती वापरावा, कसा वापरावा हा ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे.
हं, हं.
पण एवढं मात्र खरं आहे की त्याचा अतिरेक होतोय.
होतोय, अतिरेक होतोय.
तो हं, अतिरेक होतोय.
बरं.
त्यामुळे मुलींना किंवा आजच्या तरुणांना असं वाटतं की व्ह्यूज येण्यासाठी आपण खूप काही केलं पाहिजे. तर तसं नाही झालं तर मग खूप सुंदर आहे.
नकोय वाटायला. तुमच्या आई कडक उपवास करतात. तुम्ही काय करता ह्या वर्षी? काही उपवास वगैरे असं काही व्रत वैकल्य किंवा एखाद्या देवीला नवस असं काही अ, आहे का काही डोक्यात काही का ठरवलंय काही?
नाही अ,
का काही गरज नाही पडत?
मी मनातून फक्त देवीची रोज प्रार्थना करते, कारण माझा जॉब असा आहे की कधी-कधी नाश्ता न करताच बाहेर निघावं लागतं.
येस, बरोबर आहे.
अ, तर शक्य होत नाही की रोज पूजाच केली पाहिजे किंवा रोज देवीचं व्रत वैकल्य. आमची एनर्जी इतकी वेस्ट होत राहते, तर आम्हाला स्ट्रॉंग राहणं आणि फुलफिल राहणं खूप महत्त्वाचं आहे.
हं, बेस्ट आहे.
माझ्याकडून तरी व्रत वगैरे होत नाही.
मग सकाळी नाश्ता करून न करता बाहेर पडल्यावर संध्याकाळी ज्यावेळेस घरी येतात, त्यावेळेस देवीचं रौद्र रौद्ररूप काही पाहायला मिळतं का घरच्यांना?
ऑफकोर्स, कारण की ते प्रेशर आमचं कुठे रिलीज होणार?
<laughs> हं, हं, हं. घरी आल्यावर.
आम्ही म्हणजे माझ्यासाठी तर माझं प्रेशर कुकर कुकर माझा नवरा आहे.
क्या बात है!
म्हणजे <chuckles> म्हणजे त्याच्यामुळे माझा सगळा स्ट्रेस रिलीज होतो.
प्रेशर कुकर नक्की, नक्कीच, नक्की.
कारण अ, मित्र असेल किंवा ग्रुप असेल असं काही माझं नाही आहे. वेळ पण देऊ शकत नाही आणि आता माझे सगळे बॅचमेट्स.
ब बराच दबाव सहन करत असेल ते प्रेशर कुकर नाही का तुमचं?
नाही, नाही. अ, अत्यंत खूप अ, म्हणजे I am so lucky.
नाही कुकर म्हणल्यावर ते दबाव आला ना हो.
<chuckles> दबाव म्हणजे सगळा राग तो समजून घेतो आणि तो मला नंतर समजावून सांगतो, की ठीक आहे ही म्हणजे प्रत्येक अ, माझे मिस्टर अ, डॉक्टर आहेत.
<laughs> अच्छा. काय करतात सर? बरं.
आता सध्या ते सायनला अ, एम डी ॲनेस्थेशिया करतायत.
ओके.
त्यांचं हे पहिलंच वर्ष आहे.
बरं.
त्यामुळे ते मुंबईला आहेत. परंतु जेव्हा-जेव्हा आमचं डिस्कशन होतं किंवा इथलं जे ताण आहे मी त्याच्याशी शेअर करते, तेव्हा तो एकदम शांतपणे आणि समजूतदारपणे सगळ्या गोष्टी मला समजावून.
म्हणजे प्रेशरची कुट शिट्टी वाजली की समजायचं की सायलेंट झालं सगळं, हवा निघून गेली, सगळं पूर्ण व्यवस्थित झालेलं आहे.
Yes, yes, yes. Yes.
पण हे ताण सगळा तुम्ही आता सकाळपासून निघता संध्याकाळपर्यंत, कधी फील्डवर जावं लागतं, पुरुषांच्या खांद्याला खांदा लावावा लागतं, कधी मॉबमध्ये जावं लागतं, मंत्र्यांचे दौरे असतात. हा सगळा ताण पडत असताना तुम्ही अ, हा निवारण कसा करता? विरंगुळा पडतो पडत असेल तर विरंगुळा कसा म्हणून काय करता आणि काय छंद आहे तुमचे?
अ, सगळ्यात आधी मुलींना, महिलांना स्वतःच्या आरोग्याची काळजी घेणं गरजेचं आहे असं माझं मत आहे.
बरं.
त्यामुळे मी डाएट व्यवस्थित ठेवते आणि जमेल तेवढं योगा, म्हणजे जिम वगैरे करते आणि मी संध्याकाळी झोपण्यापूर्वी किमान दोन तीन पानं तरी पुस्तकाची वाचते.
ओके. हं, हं.
ही सवय माझी आहे.
वाह!
अ, या व्यतिरिक्त वेळच भेटत नाही. जमलंच तर अ, कुठे बाहेर फिरायला जायचं किंवा अ, मॉलमध्ये जायचं, शॉपिंग करून घ्यायची. अ, कधी-कधी बर्थडे असेल किंवा काही स्पेशल ओकेजन असेल तर मग अ, कुणाला अन्न वाटप असेल किंवा काही साहित्य वाटप असेल, असे अशा गोष्टी करण्यातच येस.
वेळ जातो म्हणजे छंद असे तुमचे जोपासायला वेळच नाही मिळत रात्रीचे.
वेळच भेटत नाही.
तुमचं आत्तापर्यंत पाहिलं की आमचा स्वभाव तुम्ही कशा आहात हे आम्ही नंतर सांगू, पण तुम्हाला काय वाटतं तुमच्या स्वभावाबद्दल? कडक आहेत, नरम आहेत, शिस्तप्रिय आहेत का दुसऱ्यांसाठी अडचणीचं ठरतंय? कसं काय तुमचं काय ऑब्झर्वेशन स्वतःबद्दलचं?
कडक आहे, स्वभाव कडक आहे. खूप जण मला म्हणतात, की एवढा राग आणि एवढं स्ट्रिक्ट राहणं चांगलं नाही आहे. तब्येतीसाठी पण चांगलं नाही आहे आणि <chuckles> ऑफिससाठी पण चांगलं नाही आहे. अ, पण ते थोड्या वेळासाठी असतं.
<laughs>
काम करून घेण्यासाठी तो राग असतो, ती अ, चिडचिड असते. एरवी असं वैयक्तिक कुणाला हर्ट करण्याचा हेतू नसतो.
नाही नसतोच. आम्ही पाहिलं की तुम्ही आत्तापर्यंत जिल्हा परिषदेच्या सभागृहात मी तुम्हाला बऱ्याच वेळेस पाहिलेलं आहे, दौऱ्यात पाहिलेलं आहे, मीटिंगमध्ये पाहिलेलं आहे. तुमचं एक वेगळं वलय आहे, स्ट्रेट चालणं आणि तुमच्या आजूबाजूला जास्त कोणी फटकताना दिसत नाही.
हं, हं. बरोबर.
तर ते एक आता म्हणलो की आम्ही तुमचा स्वभाव सांगू की असा तुमचा स्वभाव आहे की तुमच्या आजूबाजूला कोणी फटकत नाही, कारण नको बाबा बाई कडक आहे.
हां, हां, हां. हां, हां, हां. ते अ, ते साहेब आता गरजेचं पण आहे.
<laughs> हां.
काय झालं आपल्या सोसायटीमध्ये थोडंसं चांगलं बोललं की त्याचे गैरसमज खूप होऊन जातात.
बरं.
त्यामुळे ठरवून तसं वागावं लागतं एक लेडी ऑफिसर म्हणून. अ, जर आपण खूप गोड बोललो तर त्याचे काही खूप गैरसमज पण होऊन जातात, असं माझं मत आहे.
हं, हं.
त्यामुळे स्ट्रेट फॉरवर्ड राहणं कधीही चांगलं.
नक्कीच. आत्ता देवीला गेलात, असं समजूयात की तुम्ही आध्यात्मिक आहात.
हं, हं.
कधी असा तुम्हाला अनुभव आलाय का देवीचा की कदाचित हे आपल्याला देवीमुळं असा बदल झाला किंवा आपण देवीला मागितलं होतं आणि ते देवीनं पूर्ण केलं, अशी अनुभूती तुम्हाला
बऱ्याच, बऱ्याच वेळा, बऱ्याच वेळा.
काय एखादा प्रसंग सांगता येईल?
अ, स- खूप नाजूक आहे. अ, मिस्टर तिकडे गेल्यानंतर अ, सायनला जेव्हा त्यांनी जॉईन केलं त्यानंतर एक प्रकारचं एकटेपणा आणि अ, एक घरामध्ये कुणीच नाही आहे, म्हणजे आम्ही दोघंच आहोत.
बरं.
तर अ, तेव्हा देवाकडे, देवीकडे शांतपणे मागायचं की बाबा मला समाधान दे, शांतता दे.
शक्ती
तर तेव्हा ते खूप मला असा अनुभव आलेला आहे की अ, एक प्रकारचं पॉवर असेल किंवा एक शांतता असेल मला मिळालेली आहे. म्हणजे देवाला मी, देवीला मी सोडून दिलं की तू आता याच्या पुढे जे करायचं ते तूच कर.
तूच करणं. अध्यात्म हे तुमचा आत्मा आहे असं एकंदरीत आत्ताच्या परिस्थितीवरून वाटतंय. पण तुम्ही एखादा अनुभव नाही सांगितला की ते अध्यात्मातला, की कधी तुम्हाला अनुभव आलाय, देवी कधी पावली, गणपती कधी बोललाय, महादेव कधी भेटलाय, काय सांगता येईल असं?
बरं, बरं.
एकतर गणपतीच्या बाबतीत राजूचा गणपती माझ्या खूप जवळचा आहे.
बर,
माझे जेवढे पण रिझल्ट आलेले आहेत एम पी एस सीचे सगळे चतुर्थीला आलेले आहेत आणि माझ्या इच्छा मी त्या गणपती रायाकडे मागितली तर ती पूर्णच होते.
क्या बात.
अ, सोमठाणा देवीच्या दर्शनासाठी मी गेले होते जेव्हा मी इथे रुजू झाले होते.
हम्म.
तर अ, त्या दरम्यान अ, माझे मिस्टर डॉक्टर योगेश राठोड आणि अ, माझ्या दोघांच्या रिलेशन बाबतीत थोडीशी अ, एक ॲश्युरिटी नव्हती.
बर.
तर अ, मग तिथे सोमठाण्याला एक प्रथा आहे की तुम्ही ते अ, कापडामध्ये नारळ तिथे बांधायचा आणि मन्नत माग मागितल्यासारखं.
हम्म.
तर मी देवीला मनोभावे प्रार्थना केली होती की अ, हा माझा शंभूराया मला कायमचा <chuckles> मिळू दे, कारण मी त्याला भोळा शंभूच म्हणत असते.
<laughs> बर.
अ, तो मला आता शंकराचा अवतारच वाटतो, कारण राग पण तितकाच आहे, प्रेम पण तितकंच आहे. तर अ, हा मला आयुष्यभरासाठी मिळू दे अशी प्रार्थना केली होती आणि आज तो माझ्यासोबत आहे.
म्हणजे अ, देवीकडून भोळ्या शंभूला मागून घेतलं.
हो.
पावली देवी पावली.
<laughs> येस, पावली.
भोळा शंभूचा कसा आहे स्वभाव मग आता? ते अ,
अ, ते शंकराचंच अ, मी तर जे जेव्हा बिलकुल, बिलकुल.
नाही ते तांडव पण करत असतो बरं का शंकर.
सेम आहे, सेम.
मग मग कधी त्या तांडवाचा अनुभव? आता ते तर सांगावं लागेल ना, एखादा तांडव कधी केलं होतं त्यानं ते.
बऱ्याच वेळा. <laughs> अ, आमची तक्रार या दोघांची एवढीच असते की तू माझ्याकडे लक्ष दिलं नाही.
हम्म.
तू माझ्याक मला कमी जीव लावला.
बर.
बस हे एकच रागाचं कारण असतं आणि मग त्याच्यातून अ, अ, नाराज होणं, चिडचिड करणं.
आणि पुन्हा एकत्र येऊन ते सगळं विसरून जाणं.
हो.
हे असं एक त्या देवीनं तुम्हा दोघांना पुन्हा एकत्र आणल्याचं हे सगळं अनुभव आहे आणि कदाचित त्या देवीमुळेच तुम्ही एकत्र आलात असं तुम्हाला वाटतं.
हो. हो, खरंच.
काय सांगाल अशा मुलींबद्दल? आतापर्यंत तुमच्या अनुभवातून अ, कसे तुम्हाला अनुभव आले पुरुषांसोबत काम करताना किंवा एकंदरीत समाजात काम करताना? कारण कंपनीत काम करताना तो स्टाफ वेगळा असतो आणि तुम्ही ज्या फील्डवर काम करताय, शेतामध्ये असेल, खा कार्यालयात असेल, कंपनीत असेल, कुठे असेल, तर ह्याच्यामध्ये खूप जमीन आसमानचा फरक आहे.
हं, हं.
तर काय सांगाल त्यांच्यासाठी तुम्ही?
नक्कीच. जरी आपण म्हणतो की अ, आपण एका विकसित अ, भारतामध्ये राहतोय, तरीही माझं असं मत आहे की आम्ही काहीतरी पदावर आहोत म्हणून आम्हाला एक वेगळी ट्रीटमेंट, स्पेशल ट्रीटमेंट मिळते. परंतु अजूनही बालविवाह आहेत, अजूनही अ, भ्रूणहत्या आहे, अजूनही महिलांवर अ, अत्याचार होतात. हे हे प्रमाण अजूनही आहेत तेवढे आहेत. म्हणजे मी जेव्हा तांड्यामध्ये किंवा गावामध्ये बघते, तर महिलांना त्यांच्या पॉवर्सबद्दल माहीतच नाही आहे आणि त्यांना ते जाणून पण जाणून पण नाही घ्यायचं आहे.
माहीत.
इव्हन आता आम्ही ग्रामपंचायती बघतो, माझ्याकडे सत्तर टक्के महिला या सरपंच आहेत.
हं.
परंतु सत्तर टक्क्यांपैकी दहा टक्के महिलासुद्धा माझ्याकडे येऊन मला बोलत नाही, काम करत नाही.
स्वतः काम नाहीत करत, तर पती त्यांचे पतिदेव काम करतात.
पती, त्यांचे रिलेटिव्हज काम करतात. तर कुठेतरी माझं असं मत आहे की महिलांनी त्यांच्या अं, शक्ती जाणून घेतल्या पाहिजे, त्यांची पॉवर जाणून घेतली पाहिजे आणि त्यांनी पुढे आलं पाहिजे.
स्वतः आता पती जर काम करत असतील सत्तर ऐंशी टक्के, त्यावेळेस तुमचा काय व्ह्यू असतो की <laughs>
<laughs> मी तर त्यांना असंच अ, म्हणजे अ, असं त्यांना बोलत असते, की आम्हाला पण अशी पॉवर्स असायला पाहिजे, की आज मला बरं वाटत नाही, आज माझे मिस्टर येऊन सह्या करतील.
माझ्या <laughs>
<laughs> हसतात ते, मॅडम आता काय करणार, त्या येत नाही. म्हणजे आम्ही फील्डवर जातो तेव्हाही महिला सरपंच उपस्थित नसतात. त्यांना विचारलं कुठे आहे तर मजुरीला गेली.
नाही म्हणजे कदाचित आ- आमचा तर बऱ्याच वेळेस असा अनुभव येतो की हे सरपंच असं म्हणूनच आम्हाला ट्रीट करावं लागतं.
हो, हो.
ते असं कधी म्हणत नाहीत की मी सरपंच महिलेचा पती आहे म्हणून.
हो, हो. खरंय, खरंय.
तर ते अ, स्वतःला सरपंच समजतात आणि तशा भावनेतून वागतात. तर
बरोबर. महिला बाहेर येत नाहीत, पुढे जात नाहीत. कारण अ, त्यांनी त्या त्यांच्या कोशामध्ये स्वतःला गुंतवून घेतलेलं आहे.
गुंतवून
अ, तरी मी जेव्हापासनं इथे आलेली आहे, तर वारंवार बैठका घेणं किंवा व्हिजिट केल्यानंतर सरपंच महिला सरपंचांनाच कंपल्सरी माझ्या ब बैठकीला येऊ देणं, असं अ, थोडा प्रयत्न करते आहे.
कक्षामध्ये या.
आणि आमच्या तालुक्याचे जे अ, लोकप्रतिनिधी आहेत सन्माननीय कुचे साहेब, ते सुद्धा अ, याबाबतीत खूप पर्टिक्युलर आहे, की तुम्ही सरपंच म्हणून ज्या ॲक्चुअल सरपंच आहेत त्यांना त्यांचं काम करू द्या म्हणून.
बर, जे आहेत त्यांना येऊ द्या. या होत्या अ, बदनापूरच्या गट विकास अधिकारी सौ राठोड मॅडम, ज्यांनी महिला सक्षमीकरणासाठी देखील प्रयत्न केलेला आहे. आणि कदाचित आपण आता असं ग्राह्य धरूया की पुढच्या वेळेसपासून त्या महिला पतीला प्रवेश देणार नाहीत, महिला ज्या सरपंच आहेत त्यांनाच प्रवेश देतील. त्यांच्या या सक्षमीकरणाला E D T V न्यूजच्या खूप खूप शुभेच्छा. मॅडम, तुम्ही आलात आमच्या प्रेक्षकांसोबत, आमच्या प्रेक्षकांसाठी, आमच्या महिलांसाठी एक प्रेरणादायी मुलाखत दिली, त्याबद्दल तुमचे धन्यवाद.
Thank you so much.